नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 2023चा जी काही रब्बी पीक विमा इथं राहिलेली आहे, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जी काही रब्बी पीक विमा इथं वाटप सुरू. त्यानंतर कोणकोणते जिल्हे आहेत त्यामध्ये खरीप रब्बी 2023, 24 आणि 25, तर या संदर्भात लेटेस्ट अपडेट आलेले आहेत. त्याचा जो काही GR देखील आलेला आहे त्या संदर्भात व त्याचा जो काही GR आहे ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आता इथं सुरू झालेली आहे. तर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023 आणि 24 करिता जे की इथं 3,99,37,009 रुपये जेवढा काही निधी आहे जे की तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे जे की सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा. तर आता त्यामध्ये सोयाबीन असेल, त्यानंतर खरीपचं सांगत आहे मी, सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशा पिकांचा. तर आता रब्बीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी, त्याचप्रमाणे भुईमुग असेल, ज्यांचा तुम्ही पीक विमा काढलेला आहे जे की रब्बी पीक विम्यामध्ये आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे की इथं भरपाईपोटी जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2023 आणि 24 करिता जे काही निधी इथं वितरित करण्यात म्हणजे वाटप वितरित करण्यात आलेला आहे. जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023 आणि 24 करिता अनुदान जे आहे इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेच नाही तर अशा शेतकऱ्यांनी 14447 या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करून राहिलेला पीक विमा तुम्हाला आता मिळवता येणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. <clears throat> तर यामध्ये तर आता इथं जे काही रब्बी हंगामाचा चार्ट इथं ओपन झालेला आहे. त्यानंतर इथं विमा कंपन्याचे नावे तुम्हाला इथे दिसेल, भारतीय कृषी विमा कंपनी आहे. त्यानंतर इथं एकूण 9 कंपन्या दिलेल्या आहे जे की रब्बी हंगामासाठी आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची संख्या, रक्कम, नुकसान भरपाई रक्कम किती मिळणार आहे, शासन देण्यामार्फत रक्कम भार, त्याचप्रमाणे राज्य शासनाकडून वितरित करण्याची तफावत रक्कम, तर असे कॅल्क्युलेशन मिळून जे काही एकूण रक्कम होऊन जे की तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं पाठवली जाते. तर आता तर याची जे काही DBT लिंकच्या सहाय्याने सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते वाटप इथं सुरू. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे इथे मिळालेले नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता ते नक्की सांगा व तुमच्या जर खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा जर झालेली नसेल तर कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
तर लगेच पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.